कुशीतील हा लोकांना आनंदीमय असणारा क्षण आहे. आज मल्हारी मार्तंड म्हणजे हे महादेवाचं रूप असल, या ठिकाणी एक महिन्यापासून यात्रा कमिटी, विद्याशक्ती या गावचे सरपंच कमिटी अतिशय उत्साहानं, मला वाटते मी तरी इथं पाच वर्षापासून येतो, त्या आधीपासून बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी हा कार्यक्रम होत राहतात. वास्तविक पाहता सध्याच्या काळात सगळीकडे शहरामध्ये क्रिकेटशिवाय दुसरं काही चाललं जात नाही, जुने खेळ लोप पावत चाललेले, परंतु इथं विद्याशक्तीचे अध्यक्ष बेंगाळ साहेब असतील, या ठिकाणचे सरपंच कमिटी पूर्ण सरपंच आणि त्यांचे सदस्य आणि ही खंडोबा यात्रा कमिटी या ठिकाणी हे कार्यक्रम घेऊन लोकांना त्यांचा आनंद जो अतिशय या ठिकाणी खंडोबा पावन होईल अशा प्रकारचं काम करतात. या ठिकाणी अशोकराव नाईक असतील, आमच्याबरोबर आत्ताच मोस्के साहेब येऊन गेले, गंगाराम पटांगळे आहेत, आमचे सर्व इथं पवारदडीचे लोक आहेत. आम्ही वेळोवेळी या खंडोबाला येत राहतो. हे पावन होणारा देव आहे आणि अशा ठिकाणी आपल्या या भागातील त्याला करमणूक नाही म्हणतात, यांना आशीर्वाद रूपी हे क्षण आहे. कारण महिन्यापासून देव जागृत करण्याचं काम या भागातील ही तिन्ही मंडळी करते, त्यामुळं मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आज बघितलं असेल की महिन्यापासून कार्यक्रम चालू असेल, या ठिकाणी जो लोप पावत चालला होता कोर्टाच्या माध्यमातून जो खेळ मला वाटते शंकरपट बंद केले होते ते गेल्या वर्षापासून सुरू झाले. हा शेतकऱ्यासाठी आनंदाचा पट असतो आणि तो सुद्धा या ठिकाणी तो कार्यक्रम झाला. आज कुस्त्या आहेत, बावीस तारखेला कबड्डीचे कार्यक्रम आहेत. म्हणजे जुने जे मैदानी खेळ आहेत जे लोप पावत चालले होते त्याला या ठिकाणी प्रोत्साहित केलं जातं. त्याबद्दल मी विद्याशक्तीचे अध्यक्ष बेंगाळ साहेब असतील, या गावचे सरपंच आणि ही सरपंच कमिटी पूर्ण त्यांनाही आणि खंडोबा यात्रेचे सगळे सदस्य यांना धन्यवाद देतो. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो की अशाच प्रकारचे आपण या ठिकाणी कार्यक्रम वेळोवेळी घेत जावा. मला माहिती आहे की बेंगाळ साहेब त्यांच्या वडिलाच्या तेरवीनिमित्त सुद्धा पुण्यस्मृतीनिमित्त सुद्धा कीर्तन करून एक त्या ठिकाणी अन्नदानाचा सुद्धा कार्यक्रम करतात. समाजोन्मुख काम करण्याचं काम त्यांच्या हातून होते. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या खंडोबा यात्रेनिमित्त या परिसरातले जे पालक आहेत, परिसरातले जे गावं आहेत, तर या लोकांची एक या मंदिरावर श्रद्धा आहे आणि या श्रद्धेपोटी या भागातल्या ज्या बी मुली बाहेरगावी दिलेल्या आहेत त्या यात्रेनिमित्त इथे येतात. वेगवेगळ्या दर्शनानिमित्त दर्शन होतं आणि ही परंपरा बऱ्याच वर्षापासून चालू आहे. आणि जे काही खेळ आहेत, जसं वडकुते साहेबांनी सांगितलं की कबड्डी असेल, कुस्ती असेल किंवा शंकरपट असेल, हे खेळ गेल्या गेल्या वर्षीपासून कोर्टानं परवानगी दिली, त्यामुळं शंकरपट घेतले. शंकरपटात अनेक एकशे सत्तावन्न जोड्यांनी सहभाग घेतला आणि आज कुस्त्याचे सामने झाले. याच्यात महाराष्ट्रातून कुस्ती खेळणारे अनेक खेळाडू या ठिकाणी आले. तसेच बावीस तारखेला कबड्डीचे सामने आहेत, तर ते सामनेसाठी बरेच खेळाडू त्याच्यात सहभागी होतील. आणि या यात्रेसाठी परिसरातल्या सर्व लोकांनी, या तालुक्यातले सेनगाव तालुका असो किंवा Hingoli जिल्हा असो, या शंकरपटाच्या उद्घाटनासाठी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर उपस्थित होते. त्यानंतर राम कदम उपस्थित होते. आणि आजच्या कार्यक्रमाला माजी आमदार रामरावजी वडकुते साहेब व आमचे समाजभूषण अशोकराव नाईक, त्यानंतर परमेश्वर मांडगे, त्यानंतर गंगारामजी फटांगळे, शशिकांत वडकुते व इतरांनी आज कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवली आणि आमच्या यात्रेला शुभेच्छा दिल्या. भविष्यकाळात यात्रा नावरूपाला येईल आणि आम्हाला गाव गावकरी मंडळी असेल आमची कोळशाची, त्यानंतर यात्रा कमिटी असेल, त्यानंतर स विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व कर्मचारी असतील, यासाठी सर्वजण झटतात आणि यात्रा चांगलं करण्याचं काम करतात. त्या रूपानं देवाचं एक शक्ती त्यांच्या पाठीमागं मिळते आणि त्याच्या माध्यमातून त्यांचं पण चांगलं होतं. म्हणून आम्ही मनाभावातून सेवा करत असल्यामुळं आम्हाला निश्चित त्याचे फळ जीवनामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये मिळत चाललेले आहे आणि यापुढेही असेच हे खेळ चालू राहतील, यात्रा चालू राहील. सर्वांचं योगदान याच्यात आपण घेऊ आणि याच्यातून चालवत असताना काही कमी जास्त होत असेल तर त्याच्यात दरवर्षीप्रमाणे आम्ही दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करत आहोत. सर्व जातीचे, धर्माचे सगळे लोक या यात्रेमध्ये सहभागी करून यात्रा कशी मोठी करता येईल याची प्लॅनिंग आम्ही दरवर्षी करत असतो आणि त्याप्रमाणे यात्रा व्यवस्थित पार पडली आणि सर्वांचं योगदान झालं. सर्वांचं येणाऱ्यांचं आजच्या कार्यक्रमात प्रमुख येणाऱ्या लोकांचं सर्वांचे मी संस्थेच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो व माझे दोन शब्द संपवतो.
जो महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, त्या आराध्य दैवताची ही प्राचीन यात्रा आहे. जेव्हापासून मला कळतं तेव्हापासून मी यात्रेचं नाव ऐकतो आणि या कार्यक्रमाला पंचक्रोशीतून नव्हे तर लांब लांबून लोक येतात आणि खंडोबारायाचा आशीर्वाद घेतात. या कार्यक्रमासाठी उत्साहानं सहभागी होतात. विद्याशक्ती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष बेंगाळ साहेब, परिसरातील सर्व भाविक या कार्यक्रमाला हातभार लावतात आणि खंडोबाचा आशीर्वाद घेतात. हा त्यांचा उपक्रम दिवसेंदिवस वाढत जावो ही शुभेच्छा देऊन पुन्हा खंडोबाचरणी नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द संपवतो.